नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी भुजल शोधक जनार्दन शिंदे, मुक्काम पोस्ट ब्राह्मणगाव, तालुका जिंतूर. मी आज आपल्याला दाखवणार आहे जमिनीमध्ये जे झरे असतात ते कशा प्रकारे कसे कुणीकडे बी टर्न घेऊ शकतात आणि जशी त्याला जागा मिळेल तसे ते लहान मोठे आकार घेऊ शकतात. तर आता तुम्हाला दाखवतो मी. हे बघा, इथं आपल्या समोर एक झरा आहे. हा बघा, इथून स्टार्ट झालाय. आता इकडून बघू कुठपर्यंत स्टार्ट होते. हा बघा, इथून स्टार्ट झालाय. एवढी याची याची रुंदी इथे एवढी दाखवते आणि समोर बघा याची रुंदी किती आहे. जशी जागा मिळेल तसे झरे जमिनीतले पसरत असतात, लहान मोठा आकार घेत असतात. हा बघा इथपर्यंत असा, आणि ती धार दिसती तिकडे, ती त्याची शेवटची कड आहे. इकडं किती मोठ्या आकारामध्ये तो फाकल्या गेलाय, म्हणजे किती किती मोठी पोकळी इथं जमीनमध्ये जमिनीमध्ये आहे, तितक्या पोकळीमध्ये तो पांगलेला आहे. आणि ही चालू पाण्याची लाईन आहे. हे बघा, इकडे इथपर्यंत हा काठ आहे आणि हिचा इकडचा काठ हा बघा, हे हा बघा एवढी मोठी पोकळी आहे इथं. आणि या पोकळीचा इथं इकडं एक इकडून एक झरा आलेला आहे. हा बघा या सरपणातून, आणि ह्या सरपणामध्ये इथं दोन्हीचा क्रॉस होतोय. इथं एक पॉइंट निघतोय आणि परत काढायचं झालं तर त्या याच्या पलीकडून सुद्धा एक पॉइंट निघतोय. तर हे अशी झऱ्याची रचना जमिनीमध्ये असते. कोणी म्हणतंय झरे असे नसतात तसे नसतात, तर मित्रांनो जमिनीत जशी जागा त्याला भेटन तसे ते पसरत असतात, पांगत असतात आणि दिशा बदलू शकतात कुणीकडे कुणीकडे बी. आता याची तिथं बघा तुम्ही कसं दिसतंय ते, तिकडे दाखव किती स्ट्रेट मध्ये सरळ, आणि इकडे येऊन किती फाकलं याला, किती जमिनीत जागा मिळाली पोकळी. त्या लाईन सरळ आहे तिकडं, पण इकडे जास्त नरम जागा मिळाल्यामुळे हे पांगला असावा. आणि इथे एक मोठा डहो होण्याचा आकार आहे आणि समोर तिकडे त्या हळदीत जाऊन परत बारीक त्या मागच्या लेवल सारखा समोर झालेला आहे. तर हे तुम्हाला दाखवायचं होतं आज. जय जवान जय किसान, रामकृष्ण हरी.